50 रुपयाला फक्त. किती छान आहे आणि मागे गोंड आहे त्याला. किती सुंदर कंठी आहे आणि पूर्ण फिनिशिंग पण खूप छान दिसते. पाच पदरी आहे. बघा माझ्या हातामध्ये कमरपट्टा आहे, किती सुंदर पीस आहे हा. माझ्या हातात राहत नाही एवढी मोठी कंठी आहे ही, त्यामुळे आम्ही दोघींनी अशी पकडले. I think लालबागच्या राजाच्याच इथे मी पाहिली एवढी मोठी कंठी विकताना पहिल्यांदा बघते. हे स्टोनचं पण काम बघा किती केलेलं आहे, किती छान आहे. 195 ला फक्त. हा गोल्डन मध्ये आहे, म्हणजे हा जो पिंक कलर आहे त्या जागी कलर पण अवेलेबल आहे.
कलर आहे, तुम्ही बघू शकता.
भरपूर छान काम केलेलं आहे. ओके, म्हणजे प्लेन तीन पदरीच आहे ही पण, पण खूप स्टोनचं काम केलेलं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता गणेशोत्सव जवळ आला आणि त्याची सर्वांची तयारी चालू आहे, शॉपिंग चालू आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी तुम्हाला गणपती बाप्पाचे डेकोरेशन आणि अलंकार असे व्हिडिओ बनवले. त्याच संदर्भामध्ये मी आता तिसरा व्हिडिओ घेऊन येत आहे आणि ते आहे स्पेशली बाप्पांच्या कंठी, मोठ्यांच्या ज्या कंठी असतात ना त्या सर्व सायझेसमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी मी आली आहे प्रसिद्ध असं Bhuleshwar market मध्ये. तुम्ही माझ्या अवतीभोवती पाहू शकता, सर्व त्याच रिलेटेड वस्तू आहेत. पण मी खास करून तुम्हाला हे Bhagya laxmi दुकान आहे, त्यांच्याकडे खूप छान क्वालिटीच्या वस्तू असतात, कंठी वगैरे मोठ्या लहान सर्व प्रकारच्या आहेत. तर त्यांच्याकडे आपण बघूया काय प्राइस आहे आणि काय व्हरायटी आहे, चला जाणून घेऊया. तर मी Bhagya laxmi या शॉपमध्ये आली आहे. तुम्ही डिस्प्लेलाच बघू शकता बाप्पांच्या छान छान कंठी वगैरे अशा लावलेल्या आहेत त्यांनी आणि यांच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये माल आहे. सो तुम्ही इथे जास्त करून होलसेलमध्ये पण छान प्रकारे घेऊ शकता. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय व्हरायटीज आहेत आणि काय स्टार्टिंग प्राइस वगैरे आहेत ते. चला, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती.
Thank you.
Okay, आपल्याकडे काय स्टार्टिंग प्राइस आहेत आणि काय काय व्हरायटी आहे?
आमच्याकडे कंठी छोटे 55 पासून स्टार्टिंग आहे. तुम्हाला आता मी व्हेरायटी दाखवते.
ओके, हो,
हे बघा, हे 55 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, वाव, म्हणजे छान आहे, सुंदर.
कलर अवेलेबल आहे, डिझाईन पण आहेत, शेप पण अलग अलग भेटतील.
अच्छा, पण मग हे असं बंडल घ्यावं लागेल की म्हणजे सिंगल पीस पण?
नाही, जास्त पाहिजे असेल तुम्हाला 6 पीस पाहिजे, 3 पीस पाहिजे, तसं घेऊ शकता तुम्ही.
तरी पण मिनिमम किती पीस घ्यावे लागतील?
3 3.
3. ओके, म्हणजे तुम्ही सिंगल नाही पण तुम्हाला मिनिमम 3 पीस घ्यावे लागतील. आणि अशा हे 55 मध्ये आहेत ना, तर तुम्ही बघू शकता 55 मध्ये सुद्धा एवढ्या कमी प्राइस मध्ये सुद्धा इतकी छान क्वालिटी आहे आणि इतक्या व्हरायटीज आहेत 55 मध्ये.
हां, 55 मध्ये.
सो हे स्टार्टिंग प्राइस आहे यांची, त्यापेक्षा पण मोठ्या आहेत.
हे असे लॉंग पण आहे.
हो, हे 5 पदरी आहे, तुम्ही बघू शकता.
हे 85. हे बघ, ह्याच्यामध्ये पण डिझाईन आहे, व्हेरायटी आहे.
ओ वाव
85ला आहे फक्त.
वाव, फक्त 85 ला, आणि ते पण 5 पदरी आहे. इव्हन स्टोनचं पण काम केलेलं आहे आणि प्रकार तर तुम्ही बघू शकता वेगळे वेगळे. हे पण मिनिमम 3 पीस.
हां, जसे पाहिजे तसे घेऊ शकता.
ओके, म्हणजे बेसिकली 3 घ्यावेच लागतील.
तीन तीनच घ्यावा लागतात.
ओके, तर तुम्हाला हे 3 पीस घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती जर तुमची काय असेल डिमांड तर त्याप्रमाणे घेऊ शकता. तर आता आपण ही वेगळी कंठी पाहतोय. वाव, ही पण छान आहे, तीन पदरीच आहे ही पण, पण खूप स्टोनचं काम केलेलं आहे. हे कशी मिळेल?
हे तुम्हाला भेटेल 120ला.
बघा एवढी मोठी आहे कंठी 120 मध्ये. ह्याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे काय?
हा, डिझाईन वगैरे आहेत. हे बघा, असं मीनाकारी पण आहेत सगळे.
ओके, आपण एखादी डिझाईन बघून घेऊया. वाव, खूप सुंदर आहे हे. हेवी पण आहे हा त्याप्रमाणे मटेरियल. मोराचं काम केलेलं आहे. हे मोत्यांचा कलर वगैरे जाणार नाही ना? म्हणजे असं सालं वगैरे निघतात तसं काय होणार नाही ना?
नाही नाही, मोत्यांचं तसं काय नाही, क्वालिटी चांगली आहे आमची.
ओके, सो बघा गॅरंटी पण आहे, मोत्यांची सालं वगैरे निघणार नाही आणि सांगितलंय गॅरंटी आहे. इतका सुंदर पीस आहे.
असे छोटे मीनाकारी पण आहे.
ओ बघा छान, हे मोत्यांमध्ये आहे.
हे बघ,
हे कसं आहे जे तुम्ही आता मला हातात दिलं ते?
हे तुम्हाला 158ला आहे.
स्वस्त आहे म्हणजे हे 158 ला इतकं छान. आणि हे जो दुसरा आहे हा पण तीन पदरी आहे, पण हा गोल्डन मध्ये आहे. हा मोत्यांचा होता, हा गोल्डन आहे. सो हे गोल्डनचे पण कलर वगैरे नाही ना जाणार?
नाही, गोल्डनचे कलर वगैरे नाही.
आणि मग हा गोल्डन कसा आहे बघा जरा.
हा 125ला, तीन पदर आहे.
ओ स्वस्त आहे, 125 रुपयाला फक्त. इतका सुंदर.
हे बघा, हे 150 रुपये.
ओके, वाव, किती छान वाटतंय बघा पीस.
त्याच्यात कलर पण अवेलेबल आहेत. मल्टी आहे, राणी आहे, व्हाईट आहे.
ओके, म्हणजे हा जो पिंक कलर आहे त्या जागी कलर पण अवेलेबल आहेत.
कलर
वा, खूप सुंदर आहेत, दिसायला खूप छान वाटतात आणि प्लस यांच्यामध्ये क्वालिटी आहे आणि माझ्या मते रिझनेबल प्राइस आहे एकदम.
हे होलसेलसाठी आहे, तर रिटेलसाठी नाही आहे. तुम्हाला शॉपसाठी व्हिजिट करायचं असेल तर या शॉपमध्ये व्हिजिट करा, Bhagya laxmi स्टोअरमध्ये.
ओके ओके, म्हणजे हे बेसिकली ना तुम्ही होलसेलमध्ये जर तुम्हाला छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल किंवा तुमचा असं काय व्यवसाय असेल तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. माझ्या मते हे जास्त करून होलसेलसाठी बेस्ट आहे. तर बघा हे होलसेलमध्ये तुम्हाला 3 पीस तर घ्यावे लागत आहेत.
62ला.
62 रुपीज. ओ, फक्त 62 रुपीजला इतका छान.
हे असे गोल्डनचे पण आहेत. हे गोल्डनचे 150 रुपये.
ओ वाव, हे बघा इतका भारी पीस आहे हा आणि प्लस कॉम्बिनेशन पण केलेलं आहे, खूप सुंदर दिसतोय.
हे बघा, असे नवीन नवीन व्हेरायटी आले.
हा, इतक्या प्रकारच्या कंठ्या मी पहिल्यांदा पाहते खरं तर.
हे बघा,
क्या सुंदर आहे. ह्या काय रेंजमध्ये असतील?
हे असतील 195, 185 अशा रेंजमध्ये आहेत.
म्हणजे एवढ्या हेवी काम केलेलं आहे ते आपण 200च्या आतमध्येच आहेत, तुम्हाला 200च्या आतमध्ये मिळणार आहेत. आणि स्टोनचं पण काम बघा किती केलेलं आहे, ते छान आहे. 195 ला फक्त. मस्त आहे.
हे बघा,
मला तर असं वाटतं तुम्ही नक्की व्हिजिट करा, जरी तुमचा बिझनेस नसेल पण एक दोन जण मिळून जर तुम्ही आलात तर इथे तर तरी पण तुम्हाला फायद्यामध्ये होईल, कारण की 2-3 जण मिळून तुम्ही घ्याल तर तुम्हाला हे त्याच रेटने मिळणार आहे. सो नक्की व्हिजिट करा इकडे. तर हा बघा माझ्या हातामध्ये तो पण भरपूर असं काम केलेलं आहे आणि फक्त 190 ला आहे हा पीस. तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा अजून वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत ते घेऊ शकता.
आमच्याकडे जन्माष्टमीसाठी कॉम्बो पण आहे.
त्याचप्रमाणे
येस, जन्माष्टमीसाठी कॉम्बो आहे.
हो वाव,
हे 135ला आहे, हा 175ला.
ओके, हे जन्माष्टमीसाठी आहेत कॉम्बो. सो तुम्ही हे घेऊ शकता.
आणि असे गणपतीला पण यूज करू शकतो.
हा म्हणजे तुम्ही बाप्पाला Bajuband वगैरे म्हणून पण हे वापरू शकता. सो तुम्हाला कसं घ्यायचं त्याच्यावरती डिपेंड आहेत. पण हे बघा 135 रुपयाला इतके छान 4 पीस मिळतात आहेत.
काय पाहिजे अजून, ते पण कलर्स मध्ये वगैरे. तर आता आपण बाप्पाच्या बाली बघतोय. कशा आहेत या Big bali?
हे 30 रुपयाला जोडी आहे. आमच्याकडे 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे बाली.
हो,
हे 30 रुपयाला जोडी आहे.
अच्छा, वाव.
ह्याच्यात हे स्टोनचे वर्क आहे, रुद्राक्षचं पॅटर्न आहे, मोतीचं पण पॅटर्न आहे.
हम्म हम्म हम्म. ओके
हे बघा, हे छोटे बाली आहे. मोठे बाली आपण बघूया आता. हे मोठे बाली आहे, 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि हे बघा, हे 25 रुपयाला जोडी आहे.
ओके. अरे वा,
हे 25 रुपयाला आहे.
म्हणजे इतके हा लहान छोट्यापासून ते अगदी मोठ्यापर्यंत तुम्हाला हव्या तशा आहेत आणि जोडीने मिळत आहेत त्या पण.
अशी वेगवेगळी व्हेरायटी आहेत आमच्याकडे.
आणि अगदी 10 रुपयापासून स्टार्ट आहे, म्हणजे खूपच रिझनेबल आहे. ह्यांची काय क्वांटिटी काय घेण्याचं असं काय?
नाही, तसं 3-3 4-4 पीस असं तुम्हाला अवेलेबल जमेल तसं घेऊ शकता.
ओके, म्हणजे बेसिकली तुम्ही 3 पीस सेम त्यांचा रूल आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. पण याच्यामध्ये पण भरपूर असे व्हरायटीज आहे. मी सॅम्पल म्हणून एक एक दाखवते. असं भरपूर माल आहे त्यांच्याकडे. सो आता बाप्पाचं उत्सवाचा आहे त्यामुळे त्यांनी सगळा असा रेडीच ठेवलाय. तुम्हाला आल्याला सगळा माल दिसणारच आहे, त्यामुळे तुम्ही आवडीचं नक्कीच घ्या. त्याचप्रमाणे आता आपण पाहतोय.
आमच्याकडे Bajuband पण आहेत.
हो, हे बघा किती छान आहे, किती त्याला काम केलेलं आहे छान.
बाजूमध्ये पण व्हेरायटी आहेत, कलर आहेत.
हो, म्हणजे पूर्ण व्हाईट स्टोन मध्ये पण आहे आणि मल्टी कलर मध्ये पण आहेत.
हे बघा, डिझाईन पण आहे.
मस्त आहेत एकदम भारी भारी. कशा आहेत या?
हे सर्व जोड्या भेटतील तुम्हाला 50 रुपयाला.
50 रुपयाला फक्त. मला वाटलं होतं महाग असतील, पण 50ला म्हणजे खूपच कमी आहेत. कुठलीही आपण यातली 50ला असं घेऊ शकतो.
हा, कुठली
अजून काय पाहिजे? छान आहे ते बघा. मला वाटतं तुम्हाला बिझनेस करायला खूप इझी जाईल, कारण की इतकं रिझनेबल तुम्हाला इथे मिळतंय तर तुम्हाला ऑब्व्हियसली परवडणार आहे ते. आणि भरपूर व्हरायटी आहे त्यामध्ये सुद्धा. सो वाव, हे खूप छान आहे.
गणपतीचे कमरपट्टे पण आहे.
हो,
68 पासून स्टार्टिंग आहे.
नक्कीच इकडे या, कारण की खूप रिझनेबल आहे. बघा ना, पट्टे आहेत आणि त्याला मागे पण हे बघा प्रॉपर असं गोंडा वगैरे पण आहे, म्हणजे काय चेन वगैरे नाही की खराब व्हायला वगैरे.
हे बघा, दोरी आहे,
तर छान आहे.
एक आहे, एक डिझाईन आहे.
मग डिझाईन बघून घ्या. यांच्याकडे ऍक्च्युली भरपूर डिझाईन आहेत, पण आपण सॅम्पल म्हणून एक एक दोन दोन बघतोय, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो ना.
आम्ही जास्त शॉक दाखवू नाही शकत.
हो,
हा, हे बघा, गोल्डन वर्क मध्ये पण आहे.
छान आहे बघा, गोल्डन मध्ये पण आहे. ही कशी आहे गोल्डन वाली?
ही तुम्हाला भेटेल 97.
हो, म्हणजे हे सगळं 100च्या आतमध्येच आहेत.
हा, 100च्या आतमध्ये.
वाव, बघा माझ्या हातामध्ये कमरपट्टा आहे, किती सुंदर पीस आहे हा. असे त्यांच्याकडे खूप छान छान पीस आहेत आणि हा फक्त 68 रुपीज,
68.
68 रुपीजला आहे. किती स्वस्त आहे बघा. याच्यातून काय पाहिजे. आणि मस्त मागे गोंडा वगैरे पण आहे. छान क्वालिटी आहे प्रत्येक गोष्टीची. सो असेच छान छान कमरपट्टे आहेत, गोल्डन मोती दोन्ही प्रकारमध्ये आहे. तुम्हाला आवडेल तसं नक्की घ्या. तर आता आपण पाहत आहोत बाप्पाचे Mukut. जसं खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे आहेत Mukut. हे व्हाईट स्टोन मध्ये आहे, त्याचप्रमाणे मल्टी कलर मध्ये पण आहे.
कलर मध्ये पण तुम्हाला भेटेल. ह्याच्यापेक्षा चांगले अजून दाखवते मी. हे बघा, हे Mukut आहेत.
हा, अरे वा, खूप असं स्टोनचं काम केलेलं आहे.
125 रुपयाला Mukut आहे. 1.5 फूट, 2 फूट, 3 फूट गणपतीला पण बसू शकतो.
हे 1.5 फुटापासून आहेत.
त्याच्यात छोटे साईज, आमच्याकडे छोटे साईजचे पण गणपतीला आहे.
ओके, म्हणजे छोटे बाप्पा असतात त्यांच्यासाठी.
हा, छोटे बाप्पा असतील तर.
ओके, एखादा आपण ओपन करून बघू शकतो का?
हा, बघू शकतो ना.
म्हणजे
याच्यात कलर पण अवेलेबल भेटू शकतो तुम्हाला.
ओ, म्हणजे ह्याला पण गोंडा वगैरे आहे असा मस्तपैकी. एक मिनिट हा, हे बघा असं आहे. आणि हे असं फ्लेक्सिबल आहे, म्हणजे असं कडक नाहीये, किती छान आहे.
हा, कडक नाही.
आणि बघा, मागे गोंडा आहे त्याला. आणि यामध्ये यांच्याकडे भरपूर अशा व्हरायटीज आहेत, पूर्ण त्यांनी स्टॉक लावलेलाच आहे. मल्टी कलर प्लेन असे कसेही पाहिजे त्याप्रमाणे आहेत. 1.5 फुटापासून तुम्ही घेऊ शकता.
हे असे पण आहे.
ओ, हे पण आहेत का?
हे एक. हा,
म्हणजे छान आहेत हे. हे कसे?
25 रुपये.
ओ, फक्त 25 रुपयाला एक आहे हा. सो वेगवेगळ्या प्रकारचे Mukut सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर आपण आता मोठ्या कंठ्या पाहत आहोत. आपण छोट्या साईजच्या पाहिल्या, त्याचप्रमाणे मोठ्या सुद्धा आहेत.
हे बघा मोठ्या कंठी.
खूप भारी कंठी आहे ही. वाव, किती सुंदर कंठी आहे आणि पूर्ण फिनिशिंग पण खूप छान दिसते. 5 पदरी आहे ही. किती?
5 फूट, 6 फूट, 8 फूट, 12 फूट पर्यंत आमच्याकडे गणपतीच्या कंठ्या आहेत.
ओके, ही
याच्यापेक्षा पण मोठ्या घंट्या आहेत ते आता.
4 फूट 5 फूट असेल ना?
हो, ही 4 फूट 5 फूट पर्यंत.
ओके, ही कशी येईल आपल्याला?
ही तुम्हाला पडेल 868.
ओके, एवढी स्वस्त आहे ही आणि इतकी छान आहे, कारण की त्याचा हेवी पण आहे, काम पण केलेलं आहे मस्त. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे व्हरायटीज वगैरे.
हा व्हेरायटी पण भेटते, डिझाईन पण आहेत, याच्यापेक्षा कमी रेंजवाले पण आहेत.
ओके ओके, मग ही अशी एकच घ्यावी लागेल की काय? ह्याचं काय आहे रिटेल?
नाही, हे तुम्हाला जसे पाहिजे तसे घेऊ.
सिंगल पीस पण घेऊ शकतात ना?
हो, हे बघा, हे सर्वात मोठे.
तर तुम्ही जर मोठी घ्यायची असेल, मंडळांना वगैरे घ्यायची असेल तर तुम्हाला इथे सिंगल पीस पण मिळेल इतक्या सुंदर कंठ्यांमध्ये. वाव
हे बघा, एवढे मोठे.
वाव, <laughs> किती सुंदर कंठी आहे ही, बघू शकता तुम्ही. एवढी की ही तर मला वाटतं 12 फूट वगैरे ना.
हा, 12 फूटचे.
हा, बघूनच कळते. आणि इतकं सुंदर काम केलेलं आहे ऍक्च्युली वरती. ही प्रॉपर 12 फूट आहे. आणि ही आपल्याला कितीला येईल?
ही तुम्हाला येईल 1412ला.
ओ, फक्त 1400ला आहे. इतकी छान आणि मोठी कंठी, खूप सुंदर आहे. सो ही बघा, ही पण किती छान आहे, 3 पदरी आहे आणि मस्त वाटते ही कंठी. सो तुम्हाला तुमच्या घरगुती बाप्पांसाठी पण घ्यायच्या असतील ना अशा काही छान कंठ्या तर घेऊ शकता. यांच्याकडे खूप छान अशी क्वालिटी आहे. आणि ही फक्त
180ला तुम्हाला भेटेल, फक्त 180ला.
200 रुपयाच्या आतमध्ये आहेत.
आमच्याकडे ह्याच्यापेक्षा स्टोनचे पण गणपतीचे असतात. तुम्हाला मी आता स्टोनचं दाखवते.
ओके ओके, या मोत्यांच्या पाहत होतो, आता स्टोनच्या पाहूया.
हे बघा, हे स्टोनचं, याच्यात कलर अवेलेबल आहेत, सर्व कलर भेटेल.
हो, मस्त आहेत या पण एकदम. ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील.
हिरवा, लाल, राणी भेटेल, व्हाईट भेटेल. आणि ह्याच्यात डिझाईन पण आहे, एका दोन डिझाईन पण दाखवते.
ओके, ह्या काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हे 425, 285 पासून स्टार्टिंग आहे. हा 425ला आहे.
ओके, जी पाहतोय ती 425 वाली आहे, 225 पासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स आपण पाहतोय आता.
असे मोठे साईज पण आहे. हे बघा, हे मोठे साईज आहे.
वाव, ही भारी वाटते एकदम.
हिचं काम खूप छान वाटतंय.
हे मोठे.
हा, मागे फोल्ड केली आहे, बरोबर. म्हणजे दिसायला किती सुंदर वाटतंय त्या कंठ्या बघा ना, मोत्यांमध्ये पण छान आहे, त्याचप्रमाणे स्टोनच्या पण मस्त वाटतायत दिसायला. घरगुती बाप्पांसाठी तर नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा, खूप छान.
हे आमच्याकडे असे व्हाईट पण आहे, हे पण स्टोनचं वर्क आहे, तुम्ही बघू शकता.
ओके, भरपूर छान काम केलेलं आहे. ओके, म्हणजे प्लेन पूर्ण असं व्हाईट मध्ये आणि मोठी आहे.
हा, मोठी साईज.
हो, याच्यामध्ये पण सर्व साईजेस असतील ना?
हा, सर्व साईजेस.
ओके, म्हणजे स्टोन मध्ये सुद्धा सर्व साईजेस अवेलेबल आहेत. जसं मोत्यांमध्ये आपण पाहिलं त्याचप्रमाणे स्टोन मध्ये सुद्धा सर्व साईजेस अवेलेबल आहेत. माझ्या हातात राहत नाही एवढी मोठी कंठी आहे ही, त्यामुळे आम्ही दोघींनी अशी पकडली. I think लालबागच्या राजाच्या तिथे मी पाहिली एवढी मोठी कंठी विकताना पहिल्यांदा बघते. इतकी छान. आणि हे बघा ना किती सुंदर काम केलेलं आहे हिचं. आणि ही 12 फूट आहे, म्हणजे 10-12 फुटाच्या गणपती बाप्पांना आहे ही. आणि हिची किंमत आहे
ही 2050.
हो, एवढी मोठी कंठी तुम्हाला फक्त 2050 मध्ये मिळते. सो तुम्हाला सेल करण्यासाठी पण खूप रिझनेबल आहे आणि जर मंडळासाठी घ्यायची असेल तरी पण तुम्ही ते नक्कीच व्हिजिट करा. खूप छान क्वालिटी आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हव्या अगदी छोट्यापासून ते एवढ्या मोठ्यापर्यंत कंठ्या मिळत आहेत इथे. तर तुम्ही बघू शकता गोल्डनमध्ये किती छान आहेत कंठी, अगदी रिअल हार वाटत नाही, इमिटेशनचे तसेच वाटत आहेत. इतके सुंदर आहेत हे फुलांचे. हा फक्त 110 रुपयाला होता. त्याचप्रमाणे बघा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत गोल्डनमध्ये आणि स्टोनचं पण वेगवेगळं काम केलेले आहेत. हे 150 रुपयाला वगैरे आहेत. इतके छान आहेत, सुंदर वाटतात. गोल्डनमध्ये पण कंठी खूप छान आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये, त्या फार फार तर 150 पर्यंत आहेत. सो तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. यांच्याकडे मोत्यांपासून गोल्डनपर्यंत आणि इव्हन डायमंड असे तिन्ही प्रकारच्या कंठी खूप सुंदर अवेलेबल आहेत. तर या दुकानामध्ये ना तुम्ही बघू शकता बाकी ॲक्सेसरीज पण खूप छान आहेत होलसेलमध्ये, जसं की इयरिंग्स, कानातले आपण बोलतो तसे नेकलेसेसचे पण खूप छान छान असे डिझाईन्स व्हरायटी आहे ह्यांच्याकडे. पूर्ण शॉप तुम्ही बघू शकता, तर सर्व स्टॉक असा रेडी आहे. आता जे मी शूट केलं ते गणपती बाप्पाचं होतं, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा यांच्याकडे खूप छान आहे. हे सर्व तुम्ही ऑनलाईन देता का?
हा, ऑनलाईन पण आम्ही सेलिंग करतो.
अच्छा, आणि जर कंठी हवी असतील तर?
kanthi पण ऑनलाईन देतो, jewelry पण आमच्याकडे, ते पण ऑनलाईन आम्ही सप्लाय करतो.
ओके, म्हणजे हे ऑनलाईन सुद्धा मिळू शकतं तुम्हाला, फक्त स्क्रीनशॉट घेऊन वगैरे पाठवला तरी.
हा, पाठवतो. मी फोटो अपडेट करतो, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही चॉईस करू शकता.
ओके, आणि दुकानाचं टायमिंग काय आहे?
10 ते 8.
ओके, रोज असतं चालू?
हो, संडे पण चालू असतो.
ओके, रोज चालू आहे. ओके, संडे पण चालू आहे, म्हणजे तुम्ही संडेला पण येऊ शकता आणि सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत आहे आणि इव्हन तुम्ही घरबसल्या पण मागवू शकता. तर आपण पाहिलं त्या दुकानामध्ये कंठ्यांचं खूप छान असं कलेक्शन आहे. kanthi, Mukut, Bajuband, त्याचप्रमाणे Big bali आणि मोठे हार म्हणजे मोठी kanthi 1.5 फुटापासून ते 12 फुटापर्यंत सर्व अवेलेबल आहे. प्लस मोत्यांच्यामध्ये पण आहे, डायमंड आहे, गोल्डन आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्ही ते बघू शकता की त्यांनी पूर्णपणे असं स्टॉक रेडीच ठेवलेला आहे. पूर्ण दुकान भरलेलं आहे. होलसेलमध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा. खूप छान असं यांच्याकडे आहे ॲक्सेसरीज. सो मला तर वाटतं तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा. तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल त्यासाठी सुद्धा, आणि जे काही रिटेल मिळणार आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर ते पण तुम्ही बघा आणि तुम्ही घर बसल्या मागवू शकता. हे बेस्ट आहे. तुम्हाला स्क्रीनशॉट घ्या आणि त्यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.